सबस्क्राईब करा Janwarta News चॅनलला, बेल आयकॉनवर क्लिक करून लेटेस्ट न्यूज बघा.
फेब्रुवारी 2019 रोजी पौड रोड कोथरूडमध्ये मॉन्जिनीज या विख्यात केक ब्रँडने आपल्या नवीन शाखेची सुरुवात केली आहे. नुकत्याच झालेल्या उद्घाटनाच्या वेळी अभिनेत्री नेहा पेंडसे आणि मुरलीधर मोहोळ, भाजपा नगरसेवक, माजी समिती संघटक सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी पुणे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि या दोघांच्या हस्ते हे उद्घाटन झाले. मॉन्जिनीसच्या पुण्यात एकूण 125 शाखा आहेत आणि पौड रोडवरील ही 126वी शाखा आहे.
खूपच गोड आहेत, आठवणी खूपच गोड आहेत. लहानपणी मला वाटतं सगळ्यांनीच, मला वाटतं इथे असलेले सगळ्यांनीच मॉन्जिनीसचे केक्स खाल्ले असतील, कारण तेच अवेलेबल होते तेव्हा. म्हणजे they are like that old and that established in India and in our minds. आणि मला खूप मजा वाटते की ज्यांचे केक्स मी लहानपणी खायचे, आज मी I am kind of a part of their family, so it feels good. मला असं कळलं की this is their 126th branch in Pune itself. त्याच्यावरनं मला असं वाटतं की किती ब्रांचेस, बापरे! I mean, आजही इतके सगळे ब्रँड्स येऊन सुद्धा मॉन्जिनीज इतकं लोकप्रिय आहे लोकांमध्ये. So I think that says a lot about the brand.
मॉन्जिनीजला विभिन्न प्रकारचे केक जसे की black forest cake, fruit cake, pineapple cake, chocolate cake आणि डिझायनर केक पेस्ट्रीसाठी ओळखले जाते. गिफ्टिंग प्रोडक्ट बरोबरच बेकरी प्रोडक्टसाठी देखील मॉन्जिनीज प्रसिद्ध आहे.
हॅलो एव्हरीबडी, माझं नाव शिवाजी नामदेव चौधरी आणि हे आमचे पार्टनर शीतल सागर ओसवाल. आम्ही दोघांनी मिळून एक फ्रँचायझी घ्यायचा विचार केला. आता मला मॉन्जिनीजसारखी फ्रँचायझी मिळाली, हेच आमचं भाग्य समजा किंवा कसंही आम्हाला कष्टाचं फळ मिळाल्यासारखं वाटतं. का कोथरूडकर म्हणा किंवा आजूबाजूचे परिसरातले लोक म्हणा, प्रत्येकाने इथे व्हिजिट करावी अशी आमची पूर्णपणे इच्छा आहे. तर प्लीज व्हिजिट.
हे शॉप पौड रोड, कोथरूड पौड रोड, दुर्गाच्या जवळ आहे आणि यात एक नवीन हे कन्सेप्ट मॉन्जिनीजनी ॲड केलेलं आहे की लाईव्ह बेकरी. जे काय प्रॉडक्ट्स येतील ते फ्रेश आणि रेडी, तुम्हाला लगेच रेडी करून इटेबल असतील.